नमस्कार, मी दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आज सिल्लोड तालुक्यात बैलपोळा सण शेतकऱ्याने बळीराजाने हर्ष उल्हासात साजरी केला, शांततेने साजरी केला. आज आपण स- मोडा बुद्रुक शिवारात आलेला आहे सिल्लोड तालुक्यामध्ये. म्हणजे आज शेतकऱ्याचं पाहिलं आपण तर अ, आज एवढी प्रगती झालेली आहे, अत्याधुनिक शद पद्धतीने शेती होत आहे. आज डिजिटल युग आहे, पण एवढे यंत्र निघलेले आहे, पण शेतकरीला बैलाशिवाय होत नाही. म्हणजे बैलाचा पर्याय असा आहे, एक बैल शेतकरीचा असा मित्र आहे, एक असा भागीदार आहे शेतकऱ्याचा की त्याला बैलाची गरज पडतेच शेतकऱ्याला. आणि शेतीचं अवलंबून आपलं जे देश आहे कृषीप्रधान देश आहे आणि बैला शेतकऱ्यावर अवलंबून आपला हा देश आहे आणि बैलाशिवाय शेती होऊ शकत नाही. आपल्यासोबत आहे पंढरीनाथ जाधव. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपल्याला खूप खूप अ, हार्दिक शुभेच्छा म, बैलपोळा सणाच्या.
हां हां.
आणि बैलाबद्दल तुम्ही काय बोलणार? तुमचं शेत
हां, बैल पो पोळ्याचा सण आहे, बैल शेतीला लागतोच.
हां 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 किती नवीन पद्धतीनं शेती केलं तर बैलाशिवाय शेती होतच नाही.
हां, आणि बैल लागत. हा हा, बैलाशिवाय शेती होतच नाही.
हां, आणि बैल हा शेतकरी बरं बरं बरं.
बैल लागतोच पोळ्याला.
आपल्या सोबत सोबत आहे ज्ञानेश्वर पाटील जाधव. दादा नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्याला पोळ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. दादा, पोळ्याबद्दल बोला.
सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, आणि बैल पोळा, बैलाशिवाय शेती होऊ शकत नाही.
बैलाशिवाय शेती होऊ शकत नाही. कितीही डिजिटल जमाना आला तरी बैलाशिवाय शेती होऊ शकत नाही.
बरं, आज आज सगळ्या बांधवांना
सगळ्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आज मामा काशीनाथ पाटील बोला.
युवा शेतकरी.
युवा शेतकरी धानोऱ्याचे मोडा.
बैलपोळाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा असा आहे की सगळ्या सर्व शेती उपयोग उपयोगी शेती वस्तू हा बैलपोळा मानला जातो. आणि बैल श का
बैलाशिवाय शेतीला पर
बैलाशिवाय शेती होणं व वखराला, पेरला पेरणीला या यासाठी बैल हा
वखराला, पेराला शेतकऱ्याला बैलाची गरज पडतेच.
अत्यावश्यक आहे.
आवश्यक आहे.
हां, बरं ठीक आहे. आपल्यासोबत आहे कडोबा मामा. अं, ठीक आहे, मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.